उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते आदरणीय नवाबभाई मलिक साहेब, इथं उपस्थित श्री आदरणीय कल्पनाताई सरोज, विधिमंडळातील माझे सहकारी सन्माननीय आमदार जयंतजी जाधव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस आदरणीय नानासाहेब महाले, सन्माननीय उषाताई अहिर, सन्माननीय वैशालीताई दानी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराचे अध्यक्ष सन्माननीय रंजनजी ठाकरे, व्यासपीठावर उपस्थित नगरसेविका सन्माननीय रंजनाताई पवार, दुसऱ्या नगरसेविका सन्माननीय सुफीजीन, ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला ते या भागाचे सन्माननीय नगरसेवक संजयजी साबळे, नगरसेविका पठाणताई, व्यासपीठावर उपस्थित व सन्माननीय नेते, या कार्यक्रमाला उपस्थित नाशिकमधील बंधू भगिनींनो आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, ज्या भूमीला परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पाय लागले आणि खऱ्या अर्थानं एक नवीन सत्याग्रह या ठिकाणी इथून चालू झाला, त्या या सत्याग्रहाच्या भूमीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं सर्वप्रथम उद्घाटन झालं, लोकार्पण झालं असं मी आपल्या सर्वांच्या साक्षीने जाहीर करतो. खरं तर आज आपण सर्वजण या देशात ताठमानेने जगू शकतो, बोलू शकतो, खाऊ शकतो, पिऊ शकतो, राहू शकतो. त्याला जर कोण एक व्यक्ती कारण असेल तर ते फक्त परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत.
काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाचा या ठिकाणी उल्लेख केला. ज्या मंदिरामध्ये आम्हाला जायला परवानगी नव्हती त्या मंदिरामध्ये जाण्यासाठी, तिथं दर्शन घेण्यासाठी ज्या ठिकाणाहून या ठिकाणी सत्याग्रह झाला, आज त्याच ऐतिहासिक ठिकाणी परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती 11 फुटी पुतळा उभा राहतोय. हा पुतळा नाही आहे, इथून पुढे पिढ्याना पिढ्या या सत्याग्रहाची आठवण करून देणारा एक प्रेरणास्तंभ हे आपण सर्वांनी लक्षात ठेवण्याची गरज आहे. या देशामध्ये अनेक महामानव होऊन गेले. नवाबभाईंनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं, विचार असले तर या देशात फक्त दोनच विचार असू शकतात, एक मनुवादी विचारसरणी आणि दुसरी परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची समतेची विचारसरणी. मीही गेली 20 वर्ष समाजकारणात आहे, राजकारणात आहे. अनेक महापुरुषांच्या जयंतीच्या पुण्यतिथीच्या कार्यक्रमाला महाराष्ट्रभर जाता आलं, पण मधल्या काही काळामध्ये मी पाहतोय की कुठेतरी आपण या महापुरुषांना आपल्या जातीपातीमध्ये बांधत चाललो आहे. मी फार जमिनीवरच बोलतो. या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली की ती फक्त मराठा समाजानं साजरी करायची. परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आली की ती फक्त दलित समाजाने साजरी करायची. महात्मा फुलेंची जयंती आली की ती माळी समाजानं साजरी करायची. अण्णाभाऊ साठेंची जयंती आली की ती मातंग समाजाने साजरी करायची. या सर्व महापुरुषांना मधल्या काळामध्ये आपण सर्वजण आपल्या आपल्या जातीत बांधतोय. पण कधीतरी एक विचार आपल्या मनात आला पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, ती फक्त मराठा जातीपुरती केली नव्हती, ती सबंध रयतेसाठी केली होती. परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली ती घटना फक्त दलित समाजापुरती नव्हती, ती तर या भारतातल्या प्रत्येक नागरिकासाठी लिहिली होती.
स्वातंत्र्याच्या पूर्वी महात्मा फुलेंनी जी शिक्षणाची चळवळ उभी केली ती शिक्षणाची चळवळ फक्त माळी समाजापुरती नव्हती. अण्णाभाऊंनी आपल्या लेखणीतून जी चळवळ उभी केली ती चळवळ फक्त मातंग समाजातल्या नव्हती, तर या देशातल्या या राज्यातल्या प्रत्येक उपाशी माणसाची ती चळवळ अण्णाभाऊ साठेंनी उभी केली होती. पण आपण या महापुरुषांना कुठेतरी मधल्या काळात आपल्या आपल्या जातीत बांधायला लागलो. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी नाशिकमध्ये इथं येऊन ज्या भूमीत सत्याग्रह झाला त्या सत्याग्रहाच्या भूमीत येऊन हिंमत करतो ही बोलायची. कृपा करून हात जोडून माझी विनंती, या महापुरुषांना आपले जातीपातीत बांधू नका. हे महापुरुष फार मोठे आहेत, आपल्या सर्वांसाठी, येणाऱ्या पिढ्याना पिढ्यासाठी, आपल्या सर्वांसाठी ही प्रेरणा आहे. एक गोष्ट या ठिकाणी नक्कीच आदरणीय कल्पनाताईंनी सांगितली. परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनमध्ये राहत असणारं घर महाराष्ट्राच्या सरकारने घेतलं. पण नवाबभाई बोलले तशी ती वस्तुस्थिती आहे की राज्य सरकारने आपल्या स्वतःच्या तिजोरीतले नाही तर मागासवर्गीय मुलांना मिळणाऱ्या शिष्यवृत्तीतले पैसे 40 कोटी रुपये त्या घरासाठी लावले. आम्ही सभागृहात या बाबतीत भांडलो, पण कुठलाही विषय भांडत असताना मर्यादा असतात. आनंद एकच होता, अभिमान एकच होता की परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राहणारं घर लंडनमधलं हे सरकारने घेतलं, सरकार कुणाचंही असो. पण ताई, आमच्या मनामध्ये दुसरी एक भीती आहे. ती भीती माझ्या एकट्याच्या मनात नाही, ती भीती इथं बसलेल्या प्रत्येकाच्या मनात आहे की एकीकडे तुम्ही घर घेताय, दुसरीकडे तुम्ही हिंदू मिलमध्ये फार मोठं बाबासाहेबांचं स्मारक बांधताय आणि तिसरीकडे या देशाला दिलेली घटना आमची धोक्यात आणताय का काय, असा प्रश्न आमच्या सगळ्यांच्या मनात निर्माण झालाय. दोन तीन उदाहरणं सांगतो, माझ्यासारख्या या राज्यातल्या असंख्य तरुणाच्या मनात हा प्रश्न आहे. सत्तांतर झालं, सत्तांतर झाल्यानंतर जसं नवाबभाईंनी सांगितलं की काही विचारसरणीला वाटतं की आमचं सरकार हजारो वर्षानंतर आलं.
पण सरकार आल्यानंतर पहिल्यांदा एक घटना या देशात अशी घडली की जी यापूर्वी कधीही घडली नव्हती. या देशात हिंदू राहतात, या देशात मुस्लिम राहतात, शीख राहतात, ईसाई राहतात, बौद्ध राहतात आणि हे सर्व धर्मातली लोक या देशामध्ये गुणागोविंदाने राहतात. पण मधल्या काळात आपल्या सगळ्याला माहीत असेल, सरकारच्या परवानगीने म्हणा, अप्रत्यक्षरित्या सरकारच्या संमतीने म्हणा, एक नवीन दोन धर्म या देशामध्ये उत्पत्तीस आले. एक नॉनव्हेज धर्म आणि एक व्हेज धर्म. हे बरोबर आहे? या देशामध्ये नॉनव्हेज खाणारा देशद्रोही, या देशामध्ये व्हेज खाणारा देशभक्त. मग हा पहिला बाबासाहेबांच्या घटनेवरचा हल्ला नाहीये का? अरे या बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेत सांगितलं, तुम्हाला काय खायचंय, काय घालायचंय, काय राहायचंय, कुठे राहायचंय, काय लिहायचंय, काय बोलायचंय, हे परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला अधिकार हे सरकार जर काढून घेणार असेल तर एकीकडे तुम्ही स्मारक बांधताय आणि दुसरीकडे तुम्ही घटना बाबासाहेबांची संपवताय का काय, असा प्रश्न आमच्या अशा कारणाने व्हायला लागला. दुसरा प्रसंग घडला हैदराबादमध्ये. रोहित वेमुला सारख्या परमपूजनीय बाबासाहेबांचा एक तरुण अनुयायी आपल्या विचाराची चळवळ त्या विद्यापीठामध्ये चालू करत असताना तिथल्या संघाच्या, एबीव्हीपीच्या, भाजपच्या लोकांकडून एवढा त्रास झाला की त्याला आपली स्वतःची जीवन यंत्रणा संपवावं लागली. त्याच्यानंतर जे प्रकरण झालं आपल्या सगळ्याला माहिती आहे. केंद्रातल्या अनेक मंत्र्यापासून ते देशाच्या प्रधानमंत्र्याच्या अंगावरती हे प्रकरण येतं की काय असा प्रसंग निर्माण झाला. आणि आता हे प्रकरण दाबायचं कसं म्हणून दिल्लीमधल्या जेएनयू युनिव्हर्सिटीमधलं एक प्रकरण काढलं की या देशात भारत माता की जय म्हणायचं का जय हिंद म्हणायचं. पण ते प्रकरण सुद्धा एवढं वाढलं की भारत माता की जय म्हणणं देशभक्ती झालं आणि जय हिंद म्हणणं सुद्धा या देशात देशद्रोह झाला. याच प्रकरणामुळं पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये एक प्रकरण घडलं.
अनेक तरुण बाबासाहेबांचे अनुयायी कॉलेजमध्ये परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घोषणा देत होते आणि त्यामध्येच काही पोरांनी अशी घोषणा दिली की इस देश में रहना होगा तो जय भीम कहना होगा. त्या आमच्या फर्ग्युसन कॉलेजच्या विद्यार्थ्यांवर सुद्धा ताई फर्ग्युसन कॉलेजच्या प्राचार्यांनी देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला होता. हा प्रसंग आमच्या मनात आजही आठवला की बाबासाहेबांची घटना कुठेतरी धोक्यात आली का काय, असं आमच्या मनात वेळोवेळी येत आहे. त्या केसेस त्यांना मागं घ्यावा लागला. पण इथं सन्माननीय जयंतभाऊ जाधव साक्षीदार आहेत. विधान परिषदेमध्ये आम्ही आवाज उठवला आणि मी सभागृहाला म्हणलो, सरकार समोर बसलेलं होतं आणि सभापतीच्या समोर म्हणलं, सभापती महोदय, जर या देशात जय भीम म्हणायला विरोध करणारा, आम्ही जर जय भीम म्हणल्यानंतर तो जर देशद्रोह ठरत असेल तर या सभागृहात मी 1000 वेळेस जय भीम म्हणतो, माझ्यावर 1000 गुन्हे दाखल केले तरी चालले. त्यावेळेस सरकारने त्या आमच्या तरुण भावांवरची गुन्हे वापस घेतली. असे प्रसंग समोर आले की वाटतं बाबासाहेबांची घटना धोक्यात आहे. मागच्या महिन्यामध्ये कदाचित 2 महिने झाले असतील एक घटना झाली. पठाणकोटला झालेल्या अतिरेकी कारवायानंतर काही वस्तुस्थिती बातम्या एका चॅनलनी दाखवल्या. राष्ट्रीय चॅनल NDTV आपल्या सगळ्याला माहिती आहे. आणि अचानक केंद्र सरकारने NDTVची बंद केला. जर प्रसार प्रचार करणं बंद करणं बाबासाहेबांच्या घटनेत कुठल्याच नियमात बसत नाही. मग वस्तुस्थिती जर या देशामध्ये जनतेसमोर मांडायची नाही, बोलू द्यायची नाही, दाखवू द्यायची नाही, अशी बंधनं जर येत असतील तर ताई आपले फार वरीती चांगले संबंध आहेत. माझी विनंती आहे, आपण जरा वरती सांगितलं तर नक्कीच ह्याच्यात जसं आपलं ऐकून या ठिकाणी परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेबांचं घर घेतलं, मला अभिमान आहे. पण असे घटनेवर जे हल्ले वेळोवेळी होत आहेत ते आपल्या सांगण्याहून थांबू शकतील एवढा आम्हाला आजही या ठिकाणी विश्वास आहे. म्हणून मी आपल्या समोर विनंती करतो.
एवढा एक प्रसंग नाही. आणीबाणी 72ला झाली, 75ला झाली. आणीबाणीच्या काळामध्ये नसबंदीचा प्रयोग आणला होता. आमचा काय आणीबाणी जन्म झाला नव्हता, पण त्यावेळेसची नसबंदी आणि आत्ताची नोटबंदी याच्यात फारसा फरक मला वाटत नाही. आणि नोटबंदीचा निर्णय सुद्धा आज कोण बोलायला तयार नाही. ते बरा वाईट चूक, पण एखाद्या निर्णयाला राष्ट्रभक्तीच्या संदर्भातला विषय जोडला गेला की देशातला कुठलाही माणूस त्याच्यावरती टीका सुद्धा करत नाही. पण खरंच याच्या या निर्णयामागे नोटबंदीच्या राष्ट्रभक्ती होती का, याचा सुद्धा विचार करणं आज परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या लोकार्पणाच्या वेळी होणं आवश्यक आहे. पण नोटबंदीचा निर्णय केला, कोण बोलायला तयार नाही. कुणी बोललं तर तो देशद्रोही. आज कुणी चर्चा करायला नाही. ज्यावेळेस निर्णय घेतला त्यावेळेस सांगितलं राष्ट्रभक्ती आहे, देशात काळा पैसा आहे, तो बाहेर काढला पाहिजे. लोकांना वाटलं खरं आहे. पण नेमकं आज रोज जी आकडेवारी पैसे जमा व्हायची सांगितल्या जात होती रिझर्व्ह बँकेकडून, केंद्र सरकारकडून, मागच्या 8 दिवसात किती पैसे जमा झाले कुठल्या तरी टेलिव्हिजनवर तुम्ही ऐकलंय का? कारण 1500च्या नोटा जेवढ्या चलनात होत्या तेवढ्याला तेवढ्या बँकेत जमा झाल्या, तर मग काळा पैसा कुठं आहे? हा आमच्या सरकारच्या मनात प्रश्न निर्माण होतोय. या सगळ्या गोष्टीचा विचार या महामानवाच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या लोकार्पणाच्या वेळी होणं आवश्यक आहे. कारण सत्याग्रहाची ही भूमी आहे. इथं पाय टाकला की आपल्या रक्तामध्ये सत्याग्रह सळसळतो, ती ही भूमी आहे. त्यामुळे माझं थोडंसं सळसळतंय, त्याला कारण मी नाही, ही भूमी आहे. संजयजी साबळेंच्या प्रयत्नातून आज हा पुनराकृती पुतळा आपल्या सर्वांना पिढ्याना पिढ्या प्रेरणा देणार आहे. अनेक वर्ष या पुतळ्याच्या परवानगीला राज्य सरकारकडून लागले.
मी मनापासून आभार मानेल, धन्यवाद देईल माझ्या विधिमंडळातील सहकारी सन्माननीय जयंत जाधव यांची, की आम्ही दोघांनी या ठिकाणी पाठपुरावा केला. ते तर पळालेच, पण त्यांनी मला सुद्धा या कामासाठी पळवलं आणि आज राज्य सरकारची आपल्याला ही परवानगी मिळाली आणि एक रुबाबदार परमपूजनीय डॉक्टर साहेबांचा पुतळा या ठिकाणी होतो आहे. मी महानगरपालिकेचे आभार मानेल की आमच्या संजयजी साबळे आणि आमच्या शबाना पठाण मॅडम यांच्या निधीमधून जवळजवळ 47 लाख रुपये खर्च करून हा पूर्ण आकृती परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा या ठिकाणी होतो. हे आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी राहावं. आणि याच परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आपल्या सर्वांकडून एवढीच अपेक्षा आहे की बाबासाहेबांचे विचार तर आपल्या सर्वांच्या रक्तात आहेतच, पण येणाऱ्या काळामध्ये बाबासाहेबांची घटना सुद्धा साबूत राहावी, ती घटना या देशात कायम राहावी, पिढ्याना पिढ्या राहावी, याच्यासाठी सुद्धा आपल्याला काम करावं लागणार आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो, संयोजकाचे आभार मानतो की माझ्यासारख्या एका तरुण कार्यकर्त्याच्या हाताने परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं उद्घाटन करायचं ठरवलं, मला ही संधी दिली. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.